आणि राज्यातल्या विधान परिषदेच्या 6 जागांसाठी कशी लढत रंगतेय तेही जाणून घेऊया. जळगाव विधान परिषदेमध्ये भाजपचे चंदू पटेल विरुद्ध शिवसेनेचे सुरेश चौधरी, तर काँग्रेसच्या लता छाजेड आणि खानदेश विकास आघाडीचे नितीन बर्डे यांच्यामध्ये लढाई पाहायला मिळेल. नांदेड विधान परिषदेत अशोक चव्हाणांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. काँग्रेसचे अमर राजूरकर आणि अपक्ष श्यामसुंदर शिंदे यांच्यात थेट लढाई आहे. यवतमाळ विधान परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे संदीप बाजोरिया, काँग्रेसचे शंकर बडे आणि शिवसेनेचे तानाजी सावंत आमने सामने आहेत. तिकडे भंडारा गोंदिया विधान परिषदेच्या रिंगणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र जैन, काँग्रेसचे प्रफुल्ल अग्रवाल आणि भाजपचे परिणय फुके हे रिंगणात पाहायला मिळतात. पुणे विधान परिषदेच्या रिंगणामध्ये काय स्थिती आहे तर इथे चौरंगी लढत आहे. भाजपचे अशोक यनपुरे, काँग्रेसचे संजय जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भोसले आणि अपक्ष विलास लांडे यांच्यामध्ये थेट लढत होती आहे. तर यांना टक्कर मिळते मनसेच्या बाबू वागसकरांची आणि शिवसेनेच्या ज्ञानेश्वर खंडागळेंची. सांगली सातारा विधान परिषद राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर गोरे, काँग्रेसचे मोहनराव कदम आणि काँग्रेसचेच शेखर माने हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.